मानवाधिकार संरक्षण संघटनाद्वारे कन्हान शहरात काळ्या मारबतीची मिरवणूक काढण्यात आली. पोळा सणाच्या दुसऱ्या दिवशी अनेक ठिकाणी मारबत काढली जाते. समाजातील वाईट परंपरा, रोगराई, संकट यांसह वाईट वृत्ती समाजातून नष्ट व्हावी यासाठी मारबतची मिरवणूक काढली जाते. काल मंगळवारी मानवाधिकार संरक्षण संघटनाद्वारे काळ्या मारबतीची मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं होतं. ही मिरवणूक ढोल ताशाच्या गजरात गहू हिवरा चौकातून काढण्यात आली. तारसा चौक होत राष्ट्रीय महामार्गाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, गांधी चौकसह आदी विविध मार्गाने भ्रमण करून कन्हान नदी काठावर जाऊन मिरवणुकीचं समापन करण्यात आलं. यावेळी अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, तानाशाही, महागाई, हिटलरशाही, बेरोजगारी, जातीवाद, भ्रष्ट अधिकारी, भ्रष्ट शासन, भ्रष्ट प्रशासन, भ्रष्ट जनप्रतिनिधी, अवैध धंदे, वाढती जी एस टी, चोर, लुटेरू, आतंकवाद, ढोंगी बाबा, शेती खतांच्या वाढत्या किमती अशा अनेक घोषणा देण्यात आल्या. याप्रसंगी अनेक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Garja Maharashtra twenty four news करिता ऋषभ बावणकर, कन्हान.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.